पण अगं हे त्र्याहत्तर कोटी पीक विम्याचे दिले तर आमच्या अंगावर जास्त बोजा होईल अरे अन्न खाताना दाबून खाता आणि पैसे देताना तुम्हाला बोजा वाटतो आणि कालच मी वाटलं दोन लाख नव्वद हजार कोटी पगार आणि निवृत्ती वेतन व्याजावर खर्च कर करतो आणि यांना दहावीस कोटी देताना तुम्हाला दिवसाही चांदणे दिसतात का तुमच्याकडून अपेक्षा अशी जी आणि तुम्ही मदत केली नाही उत्तर दिलं तर मी पिछा सोडणार नाही जेव्हा जेव्हा संधी भेटल तेव्हा अर्धा तास चर्चा आणेन पुरवणी मागण्यावर तोच मुद्दा मांडेन देऊन टाका पैसे चुपचाप विषय संपवून टाका सोडणार तर नाही अप्लिकेशन केली आहे ना काहीच केलं आता दोन मुद्दे आहे अध्यक्ष महाराज की मंत्री मोदय पीक विमा एक रुपयात द्या की दहा पैशात द्या की पहिलेच्या काव्यात द्या एक तांब्याच्या पैशात द्या याचा काही संबंध पीक विम्यात येत नाही आता हा जी आर साहेब तुम्ही खूप बुद्धिमान आहात वकील आहात असं का वागत चुकीने मीही काही वर्ष मंत्री होतो थोडस समजत ना पण पण शे, तुम्ही शेतकऱ्यांवर अनेक कसा करणार आणि मी दुसरा प्रश्न पुन्हा विचारतो स्पष्ट आहे हा जी वकील आहात ते वकील आहे आणि मी रजिस्ट्रेशन नाही पण मी ठीक आहे आता अध्यक्ष महाराज या ठिकाणी शासन निर्णयासोबत परिशिष्टामध्ये दर्शविण्यात आलेल्या बाबी व्यतिरिक्त अन्य कोणत्याही बाबीवर विशेष मदत देण्याबाबत अत्यंत निकडीच्या प्रकरणात संबंधित प्रशासकीय विभागाने योग्य त्या समर्थनासह मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करा हे तिन्ही जी आर आहे अध्यक्ष मला माझा प्रश्न काय तुम्ही सांगता विमा देऊ आता तुम्हाला मी माहिती करता सांगतो हरकत आहे का आता ते उत्तर नाही ते प्रश्न विचारत हो मंत्र्यांना नाही ना विचारणार हो आशिषजी तुम्ही एक वकील आहात असं का करता माझी एवढी प्रश्नाला मी कधीच क्रॉस करू नाही करणार नाही पण रेकॉर्डवर चुकी जाऊ नये ते असं म्हणाले मी चुकून मंत्री होतो ते चुकून मंत्री नव्हते ते मंत्रिमंडळाने ठरवून मंत्री होते जनतेने ठरवून मंत्री होते ते आमचे मंत्री होते त्याचा अभिमान आम्हाला होता आहे आणि म्हणून तेवढं वाक्य झाला ठीक आहे पण भात उत्पादकावर नुकसान होऊ देऊ नका अध्यक्ष महाराज आणि मी मंत्री महोदय अध्यक्ष महाराज सन्मान्य मंत्रींनी अध्यक्ष महाराज ते चुकून मंत्री झाले होते आता चुकून बाहेर राहिले नाही चुकून बाहेर राहिले अध्यक्ष महाराज चुकून बाहेर राहिले घडवून आणली असं वाटायला देऊ नका चला अध्यक्ष महाराज पीक विम्यामध्ये हे बसणार नाही मंत्री महोदय आपण एक संवेदनशील अतिशय उत्तम मंत्री आहात आपल्याकडून अशा उत्तराची अपेक्षा नाही हे ब्रिफिंग करायला येतात की नाही हे जर बाहेर गाय डिटेक्टर ना तर अर्धे लोक कसे खोटे बोलतात मगही अनुभव आहे आणि म्हणून तुम्ही सांगू नका चुकीचं ब्रिफिंग तुम्ही या धान उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देणार आहात की नाही आणि तुम्ही पीक विमा काय सांगतो त्याची अर्धा तास येणार आहे पीक विम्याच्या अजून चंद्रपूर जिल्ह्याच्या त्र्याहत्तर कोटी दिले नाही आयुक्तांनी एक पत्र दिलं मागे घेतलं म्हणाले हे त्र्याहत्तर कोटी पीक विम्याचे दिगे तर आमच्या अंगावर जास्त बोजा होईल अरे अन्न खाताना दाबून खाता आणि पैसे देताना तुम्हाला बोजा वाटतो आणि कालच मी वाटलं ला, दोन लाख नव्वद हजार कोटी पगार आणि निवृत्ती वेतन व्याजावर खर्च कर करतो आणि यांना दहावीस कोटी देताना तुम्हाला दिवसाही चांदणे दिसतात का तुमच्याकडून अपेक्षा आहे जी आणि तुम्ही आता मदत केली नाही उत्तर चुकीचं दिलं तरी मी पिछा सोडणार नाही जेव्हा जेव्हा संधी भेटल तेव्हा अर्धा तास चर्चा आणेन पुरवणी मागण्यावर तोच मुद्दा मांडेन देऊन टाका पैसे चुपचाप विषय संपवून टाका सोडणार तर नाही कारण मी भात उत्तर घेऊया